जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. तृतीय खंड, अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. हे पांडुरंगा पुरुषोत्तमा, हे गोकुळीच्या मेघश्यामा, दशरथे सीतारामा, अदितीच्या वामना, तुमची कृपा मजवरी असू द्यावी निरंतरी, हेच मागणे वारंवारी. हे देवा तुझ्या पदाला तुमच्या कृपेच्या आधारे जाऊ शकेन पैल तिरे, आप्त आणि सोयरे तूच केरे मायबापा. विस्ताराचा विस्तार वेलू वाढू लागला थोर, द्वितीय खंडासी बर चौदा फळे देऊन, असो हा लीलामृताचा पसारा तुझ्या कृपेने वाढला असारा, अशीच ठेव कृपा ईश्वरा या दास नरेंद्रावरी. चौदा अध्यायाचे लिखाण केले सिद्धेश्वरार्पण, पंधरावा अध्याय सुरू करीन तुमच्या आज्ञेनं. मंगळवार दिन आठ ऑक्टोबर सन दोन हजार तेरा खर, निवे बुद्रुक सिद्धेश्वर आहे माझ्या साक्षीला. मागील अध्यायी लिहिले वचन ऐतरियाचा उपदेश महान, मातेस केला होत्यान नरदेहा संबंधी. तो उपदेश नारदाने सांगितला कृष्ण भक्त अर्जुनाला, स्कंदपुराणी होता लिहिला तेच निवेदिले विबुध हो. या अध्यायी वामन पुराण अदिती पोटी येई वामन, बळीस पाताळाचा राजा करून द्वारपाल त्याचा बनला असे. ब्रह्मदेव पुत्र कश्यपला होत्या दोन पत्नी त्याला, दिती म्हणत एकीला दुसरीला अदिती हो. दिती व अदिती सख्या बहिणी, दक्ष राजा प्रजापतींनी दिल्या त्या कन्या दोन्ही कश्यप मुनींना. दितीची मुले झाली ती सर्व दानव बनली, अदितीची संतती झाली ऋषीपुत्र. दिती फार क्रोधिष्ठ होती, अविचाराने वागे ती, देवांचा द्वेष तिच्या चित्ती असे सदानकदा. हिरण्याक्ष हिरण्यकशिपू तिला हे दोन पुत्र असून तिला वज्रांग ही पुत्राला दिला होता जन्म तिने. हिरण्याक्ष हिरण्यकशिपूला मारले होते दोन्ही पुत्राला, त्याचा घेण्या बदला तिने केले घनघोर तप. तप सामर्थ्याने तिला वज्रांग नावाचा पुत्र झाला, त्याने घ्यावा देवांचा बदला अशी होती इच्छा तिची. त्याप्रमाणे वज्रांगाने देवांना केले सळो की पळो हो भले, पुढे त्याच्या तारकासुर पुत्रानेही केले देवांशी वैर. अशा प्रकारे दिती होती देवांची द्वेष्टी ती, तर तिची बहीण आदिती ईश्वर प्रेमी. आदितीच्या जे पोटी आले ते ईश्वर भक्त झाले. दोन्ही बहिणींचे पुत्र का झाले ते परस्पर विरोधी स्वभावाचे. श्रोते येथे ध्यानी घ्यावे, दितीचे पुत्र राक्षस का व्हावे, दितीस जरा ऋषी पत्नी मानावे तर मुले अशी का? आध्यात्मिक शास्त्र सांगते मुलांवर संस्कार कराल ते तशी संतती बनते स्वभाव व वर्तनाने. म्हणून संस्कार हे महत्वाचे, लौकिक शिक्षणाबरोबरीचे आध्यात्मिक मार्गदर्शनाचे महत्व ठेवा ध्यानी. पाहू कथेकडे आपुल्या आता. अदितीच्या पोटी इंद्र आणि अनेक देवता, त्यांनी जन्म घेतला होता तिच्या पोटी. हिरण्यकशिपू आणि हिरण्याक्ष देवांच्या नेहमी विरोधी पक्ष, वज्रांगही त्यास साक्ष त्रास देण्यासी देवांशी. इंद्राचे राज्य हिसकावून घेतले, सर्व देव दिशाहीन झाले, असहाय्य त्यांचे जीवन चालले, त्याचे वाईट वाटे अदितीस.
अदिती ही विष्णू भक्त होती, तिने आळविला श्रीपती. माझ्या मुलांना त्रास देती दैत्य हे. दितीवतीच्या मुलांना द्यावी सद्बुद्धी दयाघना, त्यांचे नको वाईट होण्या, कारण तेही पुत्र माझे असती. त्यांची विनंती ऐकून प्रसन्न होती विष्णू नारायण. सावत्र मुलांना वात्सल्य भावानं पाहणे कठीण आहे, तरी ते अवघड काम केलेस म्हणून प्रसन्न झालो तुस. वामन नावाने येतो जन्मास, हे माते तुझ्या उदरी. अदिती म्हणाली, हे देवा, ब्रह्मांड नायकाची सेवा करण्याचा मज योग यावा, हे केवढे भाग्य आहे. देव म्हणे, जो कोणी रागद्वेषापासून असूया गर्व दंभापासून तो स्वतःला दूर ठेवतो जाण, तो मला आवडतो भक्त. जो त्रास नाही देत कुणाला, जो राही आई वडिलांची सेवेला, जो राही सत्पुरुषांच्या संगतीला, तो आवडे भक्त मला. जो समस्त प्राणीहित पारायण, जो करी जल आणि अन्नदान, त्यासी मी नारायण प्रसन्न होतो. तू माते करा आता तपस्या, तेणे पूर्ण होईल तुझी आशा, पूर्ण करीन तुझी मनीषा दृष्टांस दंडोनी. भगवान पावले अंतर्धान, आदिती मातेने केले अनुष्ठान, यथा योग्य वेळी झाला जन्म श्रीहरी वामनाचं. श्रोते येथे घ्यावे समजून, चांगले पोटी व्हावे संतान, तर वाढवावा सत्वगुण त्या माणसाने. सध्याचे म्हणते आपले विज्ञान, चांगले पोटी हवे संतान, तर मातेनं वाढवावे सत्वगुण, संस्कार करुनी आपुल्यावर. त्यामुळे हल्ली केला जातो गर्भार महिलांवर संस्कार तो. शहरी भागात प्रकार दिसतो शिक्षित कुटुंबांमध्ये. संस्काररूपी अमृताला दिले पाहिजे अखिल मानवाला, तेणे तो घडेल भला पुढच्या पिढीसाठी. समाजाची आता गरज आहे माणुसकी रूपी अमृत हे संपलेले दिसत आहे समाजातून. भ्रष्टाचार दृष्टाचार टाळण्यासी सुसंस्कारित करा त्यासी, मग वागू लागे माणुसकीशी सुसंगत हो माणूस. दानव हे कुणी वेगळे नव्हते, माणसांसारखे माणूस असते, परिसंस्कार शून्य कृतीने ते झाले होते राक्षस. म्हणून पाहू बळीराजा आख्यान, त्याच्यासाठी देव होई वामन, त्याच्या दुर्गुणांचे करुण हनन पाताळीचे राज्य दिले. कश्यप ऋषींची पत्नी दुसरी, ती देवांचा द्वेष करी, पोटी राक्षस सारी उत्पत्ती झाली दितीच्या. या दितीला मुलगे तीन, हिरण्यकशपू व हिरण्य वज्रांग ऐसे एकूण तीन दानवते. हिरण्यकशपू होता देवांचा शत्रू हो प्रचंड त्यांचा, द्वेष करी रात्रंदिन देवांचा मनापासूनी. त्याच्या मुलाचे नाव प्रल्हाद होतं, विष्णूंचा असे खास भक्त. प्रल्हादाच्या मुलाचे होतं नाव विरोचन. या विरोचनाला झाला बळीनामे पुत्र त्याला, पराक्रमी आणि औदर्याला कमी नाही त्याच्याकडे. बळी म्हणजे परोपकारता, बळी म्हणजे औदार्यता, बळी म्हणजे असे पिता सर्व प्रजेचा. प्रजेचे हित पहिले जपणं, नंतर माझे राजेपण, अशा वृत्तीचा निर्माण होणं राक्षस कुळी शक्य नाही. प्रजा म्हणजे देव, त्यांची सेवा हाच पूजाभाव, त्यांनी कायम सुखाने राहावं असा करी प्रयत्न. त्यामुळे होता लाडका प्रजेला, आजवरी ऐसा राजा न झाला, उदंड आयुष्य लाभो त्याला, प्रजा करी प्रार्थना. तो नवता द्वेषकारी, देवांचा नसे मत्सर करी, हिरण्यकशपू सारखा नवता तरी ईश्वर द्वेष्टा. विरोचन सुद्धा होता देवांच्या अहिताकरिता, सातत्याने प्रयत्न करीत होता त्रास देण्याचा. परी ऐसा बळीराजा नवता, जो समस्त देवी देवता यांचा असे सन्मान ठेवता सात्विक फार.
त्याच्या नावाचा चाले स्वर्गी हो बोलबाला भले, देवांचे सन्मानाने चाले व्यवहार त्याच्याशी. त्याने अनेक यज्ञ याग केले, त्या यज्ञासी देवही आले. दानवांच्या यज्ञाची फळे असतात वाईट, परी बळीने जे केले ते समस्त प्राणीमात्रांचे भले, त्यासाठी ते झाले यज्ञ पृथ्वीवरी. राजा असे अखंड पृथ्वीचा, बळी हा सम्राट त्यांचा, छोटे छोटे राजे लोकांचा मालक बळी तो. राजा प्रल्हादानंतरचा राजा हा दुसरा दानवांचा, त्रिभुवनी डंका त्याचा चालत असे. दैत्यगुरु दानवांचा शुक्राचार्य नावाचा, थोर ऋषी असून त्याचा कल असे विध्वंसी. एकदा स्वर्गात त्याचा झाला इंद्राकडून अपमान हो भला, त्याचा घेणे बदला देवांचा तो द्वेष करी. जसा स्वजातीय माणूस मिळतो आपुल्या जातीस, या नैसर्गिक ओढीस काही उपाय नसतो. जे होते क्रूर विचारांचे त्या राजांना राक्षस म्हणायचे, तेणे त्यांचे राज्य झाले दैत्यांचे, मिळाले जाऊन शुक्राचार्य. शुक्राचार्य होती ठाऊक संजीवनी, मृत दैत्यांवर मंत्रून टाके पाणी, त्याने पुन्हा सजीव होऊनी त्रास ते देत असत. शुक्राचार्यांची तपस्या मोठी, जपजाप्य करे कोट्यान कोटी, त्याने त्यास प्राप्त मोठी मंत्रशक्ती. एकदा देवांच्या लढाईत झाली दैत्यांची हो पिछेहाट सगळी, म्हणून कैलास पर्वती केली शंकराची तपस्या शुक्राने. त्याच्या अनुपस्थितीत त्याच्या आईचा होई अंत, देवांचा होता त्यात हात. हा राग शुक्राचार्यास, तो होता रागावला सर्व देवांवर भला, देवांच्या होई अपराधाला कारण कधी, कारणे शोधतच होता, बरेच दिवस मिळत नव्हता. बळीराजा फार होता देवप्रेमी, बळी हा राजा दैत्यांचा होता तो सर्व राक्षसांचा, त्यामुळे हवा होता होकार त्याचा सर्व देवांविरुद्ध. शुक्राचार्य होता सर्व दैत्यांचा, गुरु हा राक्षस कुळीचा, त्यामुळे तो बळीराजाचा सुद्धा गुरु असे. बळीला सरळ सांगणे, तू काढ देवांची भांडणे, तितके ते सोपे नसणे ठाऊक होते शुक्राचार्या. केली त्यांनी युक्ती म्हणून बळीस म्हणे तू पृथ्वीचा राजन, अरे आपल्या अनेक पूर्वजांना स्वर्गाचे राज्य मिळविले होते, तू व्हावासा सम्राट त्रिभुवनाचा, ऐसा विचार सर्व दानवांचा, सांगितला निरोप त्यांचा, माझे काम मी केले. तुझ्या आजोबा प्रल्हादाने मिळविले स्वर्गीचे राज्य, त्याने तपसामर्थ्याच्या प्राबल्याने स्वर्गीचा राजा झाला. शेवटी इंद्राच्या लढाईत पराभव झाला त्यात, सोडून दिले युद्धात स्वर्गीचे राज्य. त्याच लढाईत झाला माझ्या मातेचा वध मुला, हे माहित आहे ना तुला, त्यावेळी मी होतो तपस्येसाठी. देवांनी एवढे वाईट केले, बृहस्पतीने माझे रूप घेतले, तुम्हा दानवांसी दाखविले चुकीचे रस्ते जगण्याचे. तप मी संपवून आलो, दैत्यांना जेव्हा प्रत्यक्ष भेटलो, खरे तुम्हा सांगू लागलो हा बृहस्पती आहे, तरी तुम्ही स्वीकारीना मला खरा गुरु म्हणत बृहस्पतीला. शेवटी त्याने जेव्हा पोबारा केला तेव्हा तुम्हा समजले खरे. अरे दानवांच्या येऊन कुळी स्वर्गाचे राज्य नाही मुळी, असे कसे त्यांच्या लिहिले भाळी, हे मज समजेना. अरे राजानं पुढील म्हणती वंशज आपल्या चित्ती, डरपोक होता किती आमचा वंशज बळीराजा. तुला देवांचे वाटत असेल भय, मग युद्धा नको उपाय, धरू आपण देवांचे पाय सदान कदा. युद्धामध्ये होते हानी, त्यामुळे तुझ्या नसेल मनी, तर भ्याडपणाने कुणी जिंकू शकत नाही. तुझा तू विचार करावा, मनोदय मनीचा दैत्यांना सांगावा, तुझ्या आदेशाचा सन्मान व्हावा, हीच माझी अशी इच्छा. शुक्राचार्याने केला बळीला उपदेश हो इतका, त्याला सात्विकता भंग होण्याला प्रवृत्त केले. बळीच्या मनी येऊ लागले, आपण फक्त पृथ्वीला जिंकले, त्रिभुवन सगळे जिंकणे आवश्यक. म्हणून बोलाविले दानवांना, विचारी जिंकायचे का त्रिभुवना, दैत्यांच्या होतेच मना युद्ध करण्याचे. स्वभावमुळे तमोगुणाचा, भांडण मारामाऱ्या करण्याचा, शांतपणे न जगण्याचा आणि दुसऱ्यालाही न जगू देण्याचा.
स्वभावाप्रमाणे आचरण अपेक्षित असे हे जाण, शांतता नांदावी दानवांकडून कोण करील अपेक्षा. बळीला सांगितले सर्व दानवांनी, आपला आदेश होताच क्षणी देवांना लावू पळवूनी स्वर्गातून. बळीराजा तयार झाला, याचा आनंद झाला शुक्राचार्याला. देवांचा वचपा काढण्याला संधी मिळाली आहे ती. गुरु शुक्राचार्यांना झाला बहुत आनंद हो मनाला, त्याने बळीराजाचा केला जय जयकार. पुढे बळीने केले आक्रमण, देवांचा धुव्वा उडविला त्यानं, अनेक देवांना लावले पळवून युद्धातून. असुर झाले आनंदी फार, बरेच वर्षांनी झाले युद्ध बर. तसेच बळीच्या नेतृत्वाखाली तर पहिलेच युद्ध देवांशी. आता सुरू झाली युद्धे वर्ष सहा महिन्यांमध्ये मध्ये, देवांचा पराभव त्यामध्ये होईसारखा. श्रोते पहा परिणाम संगतीचा, अविवेकी विचारांचा, दुर्जनांच्या सहवासाचा विपरीत हो. बळीराजा सात्विक असून, बळी हा राजा सात्विक असून अविचारी शुक्राचार्यानं स्वभावाप्रमाणे दाखविला त्यानं चुकीचा रस्ता. म्हणून नेहमी आपण ज्यांच्या घडतो सहवासानं त्या व्यक्तीस ओळखावे पूर्ण कशी आहे ती. ज्याचा विचार आपण घेऊन जगतो हे जीवन, त्याचे विचार असावे महान, तरच आपली प्रगती. नेहमी विचारांचा आणि सहवासाचा परिणाम त्वरित होतो त्यांचा, म्हणून सावधगिरी बाळगावी. ज्याच्याकडून शिकतो आपण त्याच्याकडे जाते गुरुपण. सल्ला कोणत्याही क्षेत्रातील असो जाणं आपल्यासाठी करावे लागती अनेक कामासाठी. गुरु हो त्या त्या कारणांसाठी, सल्ला त्यांचा घेऊन गाठी पुढे आपण जातो. सल्ला घेणे वाईट नाही, सल्ल्यानेच करावे कार्य कोणतेही, अभ्यासाने चुकत नाही निर्णय माणसाचा. हा सल्ला देणारा माणूस कपटी मतलबी क्रूरतेस, अविवेकी बाष्फळ अहंकारास धारण करणारा नसावा. गुरु असावा स्पष्ट वक्ता, गुरुकडे हवी हितचिंतकता, तसा तो दूरदृष्टीचा भोगता असावा नेहमी. असो बळीराजाचा बोलबाला हळूहळू कमी होऊ लागला, कृतीने हो त्याच्या सगळा त्रिभुवनी. बळीचे अपराध वाढू लागले, रजा आणि तम गुणांनी सगळे बळीमध्ये अविवेकीपण आले, सत्वगुण नाहीसा झाला. वारंवार होऊ लागली युद्धे जी व्हायची कधी मध्ये. गुरु शुक्राचार्यांचे झाले साध्य मनोरथ. बळीने पूर्वी केलेल्या तपाने सदैव विजयी तूस होणे, अजरामर आहे जगणे नशिबी तुझ्या. असे होते आशीर्वाद त्याला, म्हणून आटपेना तो कोणाला. हळूहळू तो शोभू लागला असुरांचा राजा. इंद्र जसा देवांचा देवराज, तसा हा दैत्यांचा दैत्यराज. चढाओढीचा चढला माज दैत्यसुर बळीला. देवांचा अति नाईलाज झाला, तेव्हा त्यांचा बंदोबस्त करण्याला वामन रूपाने देव अवतरला बळीला दंडण्यासी. अदितीच्या पोटी जन्म झाला, वामन नाव ठेवले त्याला. हे कथिले होते आपल्याला. पंक्ती एकोणतीसावी. वामनाचा झाला प्रादुर्भाव, दैत्य झाले निष्प्रभराव. का असे झाले असावं दैत्यराज करी विचार. त्याला आली आठवण, त्याने केले आजोबांचे स्मरण. प्रकट झाले त्या क्षण दैत्यराज प्रल्हाद. बळी म्हणाला, हे तात, सर्व दैत्य गलित गात्र, शक्तिहीन का दिसत आहे समजेना. तेव्हा विष्णुभक्त प्रल्हादाने पाहिले अंतर्धानाने, आदिती मातेच्या उदरी हरीने जन्म घेतला आहे. त्याच्या या प्रभावाने तेज आणि बलाने दैत्यवंशाचे क्षीण होणे स्वाभाविक आहे. तू रस्ता चुकीचा धरला, देवांशी उगाच वाद काढला, पुण्यसंचय कमी झाला, हे बळी तुझ्या अवगुणांनी. बळी म्हणे आजोबासी, हरी जर एवढा प्रबळ असी तर आहे तर माझ्यापाशी याहून पराक्रमी वीर. विप्रचिती शिवी शंभू जंभ, हयाशिरा अश्वशिरा प्रवश कुंभ, भंगकार महाहनु वातपी शुंभ, असे कैकवीर हो. हे ऐकून आजोबा प्रल्हादाला बळीराजाचा राग आला. तो रागाने बळीला बोलला, नाश आहे तुझा अटळ. अरे राजा विवेकहीन, तो आहे ईश्वर नारायण.
तुम्हा दुष्टांना दंडून दानवकुळी संपविले. मी स्वतः दुःखी आहे, माझ्याच घरी नीच हे तुझ्यासारखे संतान आहे, याची वाटे लाज मला. हे बळीराजा, मला तुझ्यासारख्या क्रूर राक्षसाला नातू म्हणण्याला वैषम्य वाटे. विरोचन तुला गुरुस्थानी, अर्थात तुझ्या पितृस्थानी. विरोचनाच्या पितृस्थानी मी आहे तुला. माझ्या पितृस्थानी आहे नारायण, त्या नारायणाची निंदा करणं म्हणून तुला शाप देणे क्रमप्राप्त आहे. मी शाप देतो मुला, लवकरच तुझ्या वैभवाला लागे उतरती कळा आणि भ्रष्ट होशील. मग दानवांच्या राजा बळीने आपल्या गुरुस्वरूपा आजोबाने प्रसन्न व्हावे म्हणून त्याने आटोकाट प्रयत्न केला. बळी म्हणे, हे तात, माफ करावे फक्त, अहंकार आणि गर्वात होतो मी. मी अत्यंत पापी असे, मजकडून उद्धट वर्तन झाले असे, त्याची शिक्षा मिळेल खासे, हे मज मान्य हो. माझ्यासारख्या दुराचार्याला शाप जो आहे मिळाला, असेच पाहिजे होते देहाला अहंकार त्याचा उतरविण्यासी. कृपा करून रागावू नका, मीही आहे खजील बरं का, अपराधाचे प्रायश्चित जे का मी घेण्यास तयार आहे. नातवाचे ऐकून उद्गार प्रल्हाद झाला शांत बर, परंतु आता काय करणार, शाप तर देऊन झाला. मनशांतीसाठी अश्वमेघ कर, प्रसन्न करून घे ईश्वर, स्वहित साध आयुष्याचे बर, हे बळीराजा. असा देऊन सल्ला बळीला राजा प्रल्हाद अंतर्धान पावला. हा वृत्तांत सांगे शुक्राचार्याला एके दिनी राजा बळी. शुक्राचार्याने अंतर्धान लावले, हरी खरंच जन्मासा आला का पाहिले. बळीचे पुढील भविष्य जाणले गुरु शुक्राचार्याने, म्हणून बचावात्मक घेतला पवित्र हो आपुला, म्हणे तो बळीराजाला अश्वमेघ करूया. येथेही डाव टाकला, कपटाने तो वागला, खोटे सांगे बळीला धूर्तपणे. शुक्राचार्य म्हणे बळीला, यज्ञाचा भाग मुख्य मिळतो देवाला, त्यामुळे यापुढे तू यज्ञाला तसे करू नये. अगदी एवढी सुद्धा वस्तू देवाला देऊ नकोस तू मुला, नाहीतर यज्ञात फसवतील तुला हे सर्व देव. दैत्यराजा बळी म्हणाला, बास झाला तुमचा सल्ला, आतापर्यंत नाही पाठविला याचक रिकाम्या हातांनी. आतापर्यंत ऐकले ते झाले भरपूर, यापुढे तुम्ही नाही बोलणार, याचक मागेल ते मी देणार, हे असे अंतिम सत्य. अश्वमेघ यज्ञाची झाली सर्व तयारी सगळी, बळीराजाने सुरू केली यज्ञशाळा. हे पाहून इंद्र धास्तावला, त्वरेने भगवान वामनापाशी आला, साष्टांग दंडवत घालून म्हणाला, प्रभो आता वाचवा हो. या बळीने पूर्वी केले नव्याण्णव यज्ञ हो सगळे, आता शंभर पूर्ण झाले की मिळे स्वर्गीचे राज्य. बळी मातला आहे फार, त्यात आहे तो असुर, त्यासी मिळाला स्वर्ग जर, तर देवांनी राहावे कुठे. पुन्हा नाही त्यास मरण, पराजय नाही कोणाकडून, त्रिभुवन होईल हैराण या दानवांकडून. आता तुम्हीच काहीतरी करावे, बळीला शांत बसवावे, प्रल्हादापरी अजरामर व्हावे बळीने. इंद्रासी म्हणे देव वामन, काळजीचे नसावे कारण, आम्ही घेतो पाहून राजा बळीला. गुरु बृहस्पतीस घेतले बोलावून, श्रीदेव वामनान अश्वमेघ यज्ञास जाऊन राजा बळीस उपकृत करूया. बृहस्पती नारद ब्रह्मदेव इंद्र अत्री स्वतः वामनदेव, सोबत चालती अन्य देव बळीराजाच्या यज्ञासी. शुक्राचार्य होते आले, तसेच सर्व दानवही जमले, देवदेवताही होते आले यज्ञस्थळी. इतक्यात आले वामन, सर्वांनी उठून केले नमन, बलीने केले त्यांचे पूजन अत्यंत आदराने. बळी म्हणाला, हे देवाधिदेवा, काय करू मी सेवा, या भक्ताच्या शुद्ध भावा समजून आपण घ्यावा. वामन म्हणाले, हे राजन, त्रिपादभूमी द्यावी आपण, हे हवे आहे मजदान आपल्याकडून.
बळी म्हणाला देवांना, काही हरकत नाही मला, देतो मी आपणाला त्रिपादभूमी. दान देण्यासाठी संकल्प जल झारीतून हो सोडलं, झारीचे मुख बंद झालं गुरु शुक्राचार्यांमुळे. शुक्राचार्य अति सूक्ष्म होऊन झारीत बसला जाऊन त्याचा डोळा फोडून बळीने काढला बाहेरी. श्रोते म्हणतात या वृत्तीस खो घालणे सत्कार्यास, अशा प्रवृत्तीच्या लोकांस पाहतो आपण पावलोपावली. अशा लोकांपासून सावध राहावे, दुसऱ्याचे चांगले न बघावे, स्वतः मुळी न करावे, दुसऱ्यासी करू द्यायचे नाही. असो बळीने संकल्प केला, वामनधरी विराट रूपाला दोन पावलात पादाक्रांत केला पृथ्वी आणि स्वर्ग. तिसरे पाऊल कोठे ठेवावे? बळी म्हणे माझे मस्तकी धरावे, मग तुला लागेल जावे. वामन म्हणे पाताळी. बळी म्हणाला मान्य मला, जातो मी पाताळाला. तेणे पृथ्वीवरून त्याला जावे लागले राज्य सोडून. इंद्राचे भय संपले, तसेच पृथ्वीचे राज्य गेले. पाताळात स्थापन करून दिले देवाने राज्य बळीला. बळीने केली प्रार्थना, हे वामनरूपी नारायणा, राहावी तुमच्या चरणा माझी सदैव भक्ती. मला देऊ नये अंतर, राहावे माझ्यापाशी निरंतर, नाव करावे अजरामर माझे हे जगदीशा. देवांनी त्यांचा भाव ओळखून मागणे त्यांचे मान्य करून पाताळी त्याचा द्वारपाल बनून पूर्ण केले अपुले ब्रीद. श्रोते पहा कसा आहे देव, प्रत्येकाचा ओळखून भाव, देव असो अथवा महान भेद नाही करत. सर्वांवर प्रेम त्याचे, देई फळ नशिबाचे, कर्म जैसे ज्याचे त्याचे त्याप्रमाणे देईतो. म्हणून शत्रू मित्राच्या घरी जायचे द्वारकेचे हरी, सर्वांवर प्रेम करी तो भगवान श्रीकृष्ण. देवभावाचा भुकेला लहान मोठा नसे त्याला, शबरीच्या उष्ट्या खाऊन बोराला अजरामर केले तिला. भक्ताचा भाव असेल जरी त्याच्या येथे देव पाणी भरी, एकनाथांच्या घरी श्रीखंड्या रूपाने. चोखोबासी मदत करण्या, मृत ढोरे लागे ओढण्या, कबीराचे शेले विणण्या देवास वाटले ना कमी. अनंत अनुभव आम्हासी दररोज घडती अमुच्या जीवनासी, त्याचा प्रत्यक्ष आहे साक्षी तुमचा हा चरणरज. म्हणून सांगे तुम्हा सर्वांसी, देव साठवा हो हृदयासी, जप तप अनुष्ठानासी तो नाही भुकेलेला. त्याचा घ्या ध्यास जीवे भावे, असे रात्रंदिन करून पहावे, दास तुमचा तो मनोभावे होईल प्रत्यक्ष श्रीहरी. स्वस्ती दास नरेंद्र विरचित हा लीलामृत ग्रंथ, दाओ सर्वदा सत्पथ परम भाविकांसी. इति पंचदशोध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.